हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात काहीतरी थंड खाण्याची इच्छा होते. अशा वेळी नेहमीच बाहेरचे ज्यूस, कुल्फी, आईस्क्रीम खावेसे वाटतात. म्हणून आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल तोंडात विरघळणारी मटका कुल्फी. ही कुल्फी बनवायला अतिशय सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. मटका कुल्फी बनवण्यासाठी इथे आपल्याला 1 लिटर फुल क्रीम दूध उकळायला ठेवायचे आहे आणि त्याच दुधापैकी काही दूध काढून बाजूला ठेवायचे आहे. पाहू शकता, दुधाला आता छान उकळी आली आहे. गॅस फ्लेम कमी करून दूध चांगलं ढवळून घ्यायचे आणि दुधाची साय मोकळी करून घ्यायची आहे. नंतर थोड्या वेळाने त्यात 0.75 कप साखर घालून एकजीव करून घ्यायची आहे. साखर आणि दूध दोन्ही एकजीव झाले आहे. आता आपण इथे थोडं दूध काढून घेतलेले होते, त्यात पाव कप दूध पावडर घालून त्याच्या गुठळ्या होणार नाही अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. दूध पावडर जर आपण डायरेक्ट उकळत्या दुधात घातली तर तिच्या गुठळ्या झाल्या असत्या, म्हणून असे आधीच थोड्याशा दुधात पावडर मिसळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे दूध पावडर मिसळून घ्यायची आहे. इथे दूध चांगलं उकळतंय. आता हे मिश्रण या दुधामध्ये ओतायचे आणि याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता गॅस आपल्याला मध्यम फ्लेमवर करून हे दूध अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचे आहे. दूध उकळून 10 ते 12 मिनिटे झाली आहे. आता यात घालूया 2 मोठे चमचे काजू, बदाम आणि पिस्त्याची पावडर. इथे मी ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे. त्याचबरोबर त्यात वेलची सुद्धा वाटून घेतली आहे. वेलचीमुळे कुल्फीला छान असा सुगंध येतो. पावडर घालून झाल्यावर गॅस कमी करून याला चांगले असे मिक्स करून घेऊया. आता गॅस मध्यम ठेवून हे दूध आपल्याला अजून 15 ते 20 मिनिटे आटवून घ्यायचे आहे आणि दर 2-2 मिनिटांनी याला ढवळून घ्यायचे आहे. आता बघा, दूध एकदम घट्ट दाटसर झाले आहे. इथे गॅस बंद करून याला थंड करून घ्यायचे आहे.
तर आता आपलं दूध संपूर्ण थंड झालेलं आहे. याचा रंग बघू शकता, खूप सुंदर आलेला आहे आणि घट्टपणाही अगदी परफेक्ट झालेला आहे. आता कुल्फी सेट करायला घेऊ. कुल्फी सेट करण्यासाठी इथे मी कुल्फी मोल्ड घेतले आहे. आता हे थंड झालेले मिश्रण यात भरून घ्यायचे आहे. इथे माझ्याकडे प्लास्टिकचा मटका कुल्फी मोल्ड आहे, त्यात सुद्धा मी भरून घेत आहे. सर्व मोल्ड्स भरून झाले आहे. आता झाकण लावून कुल्फी सेट होण्यासाठी जवळपास 10 ते 12 तास याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे. तर इथे आपली कुल्फी चांगली सेट झालेली आहे. याला उघडून बघूया. तर हे बघा, खूप सुंदर झालेली आहे कुल्फी आणि सेट सुद्धा झालेली आहे. आता यामध्ये कुल्फी स्टिक रोवून डिमोल्ड करून घेऊया. कुल्फी डिमोल्ड करण्यासाठी दोन्ही हातांनी अशा प्रकारे कुल्फी डिमोल्ड करून घ्यायची आहे. याने काय होतं, कुल्फी मोकळी होते आणि आपल्याला बाहेर काढण्यासाठी मदत होते. तर बघा, आपली मटका कुल्फी तयार झाली आहे आणि या कुल्फीवर थोडंसं बदाम पिस्त्याचे काप टाकून गार्निश केले आहे. अशाच प्रकारे मटका मोल्ड देखील उघडून बघूया. हे बघा, हे देखील खूप परफेक्ट झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.